नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran कंपनीमार्फत Baramati ग्रामीण मंडळ कार्यालयाअंतर्गत अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये NCVT मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन या ट्रेडमध्ये ITI पात्र उमेदवार जे आहे यासाठी अर्ज करू शकतात. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 20 मार्च 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत राहणार आहे. यामध्ये एकूण रिक्त जागांची संख्या ही 99 आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या 49 जागा आणि वायरमन ट्रेडच्या 50 रिक्त जागा आहेत. सदर भरती प्रक्रिया भोर, पुरंदर, शिरूर, शिक्रापूर, केडगाव, दौंड, Baramati व इंदापूर येथील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारासाठी राहणार आहे. यामध्ये जे आहे काही अप्रेंटिसचे जे काही त्यांनी संस्था आहे, आस्थापना आहे, त्याचा इस्टॅब्लिशमेंट ID येथे दिलेला आहे. या इस्टॅब्लिशमेंट IDवरती जे आहे अजूनपर्यंत अप्लाय लिंक त्यांनी ॲक्टिव्ह केलेला नाहीत. जेव्हा पण या लिंक ॲक्टिव्ह होतील तर त्यानुसार मी तुम्हाला ट्रेडनुसार या लिंक प्रोव्हाइड करून देईल. जर तुम्ही स्थानिक रहिवासी असाल तर संबंधित कार्यालयाला अप्लाय लिंक जे आहे ॲक्टिव्ह करायला नक्की सांगा. तर आता आपण पुढची माहिती जाणून घेऊया. यामध्ये तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये उमेदवाराला ऑनलाईन अर्ज केल्याची प्रत, त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट, 10वी, त्यानंतर ITIच्या मार्कशीट्स, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, अशा प्रकारच्या कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती सेल्फ अटॅस्टेड करून तुम्हाला सादर करणे गरजेचं राहील. यासाठी कार्यालयाचा पत्ता आहे अधीक्षक अभियंता, Mahavitaran, ऊर्जा भवन, भिगवण रोड, Baramati, दुसरा मजला, आवक जावक कक्षामध्ये तुम्हाला सादर करणे गरजेचं राहील. यासाठी पात्र उमेदवाराची यादी दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी सूचना फलकावरती जाहीर करण्यात येईल आणि त्यानंतर दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 ते 2 या वेळेमध्ये इलेक्ट्रिशियन आणि दुपारी 3 ते 6 या वेळेमध्ये वायरमन या ट्रेडच्या उमेदवाराची जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाईल. यामध्ये ही जाहिरात जी आहे ही ऑनलाईन पद्धतीने त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. जर तुम्हाला जाहिरात डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही हे जाहिरात डाउनलोड करू शकता. यासाठी ट्रेडनुसार अप्लाय लिंक लवकरच ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्हाला तेथे दिली जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.